धर्मवीर चित्रपट आल्यानंतर स्वर्गीय ठाणे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांच्या जीवन प्रवासाचे जिवंत चित्रण दाखवले गेले होते. तर अनेक चाहत्यांच्या मागणीनुसार धर्मवीर 2 कधी येणार याची उत्सुकता लागली होती. अखेर आज हा चित्रपट महाराष्ट्र राज्यात अनेक चित्रपटगृहात सादर करण्यात आला. जनतेने आणि शिवसैनिकांनी भरभरून दाद दिली. सध्या महाराष्ट्र राज्यात सुरू असलेली परिस्थिती, शिवसेनेचे पडलेले 2 भाग, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना का हिंदुत्वाच्या दिशेने पाऊल उचलावे लागले, एकंदरीत राजकीय परिस्थिती, आनंद दिघे यांचे विचार, विद्यार्थ्यांसाठी 1985 साली सुरू केलेल्या सराव परीक्षा, त्यांची त्यावेळची गरज, आनंद दिघे यांचं खरं हिंदुत्वाबद्दलचे प्रेम या चित्रपटात दिसून येते. ठाणे जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, उपजिल्हाप्रमुख महेश पाटील, शहर प्रमुख राजेश मोरे, महिला ग्रामीण संघटक कविता गावंड, शेकडो महिला पुरुष कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. सदर चित्रपट महाराष्ट्र राज्याच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक लक्षात घेऊन प्रदर्शित केला आहे का, याबाबत जिल्हा अध्यक्ष यांना विचारले असता त्यांनी सांगितले की असं काही नाही, दिघे साहेबांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावेत हाच यामागील उद्देश आहे. मात्र असे जर चित्रपट आत्ता प्रदर्शित झालेला आहे तर हा केवळ योगायोग समजावा असे ते म्हणाले आहेत. गोपाळ लांडगे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. Bureau report, Dombivli fast.
शिवसेनेचे दोन भाग झाले त्याची सत्यता लोकांसमोर मांडलेली आहे. जे काही गैरसमज आहेत ते यातून निश्चितपणे दूर होतील आणि बाळासाहेबांची शिकवण, बाळासाहेबांचे विचार, दिघे साहेबांची शिकवण ही टिकली पाहिजे आणि शिवसेनेचा तो पाया आहे, त्याप्रमाणे याच्यामध्ये सर्व दाखवण्यात आले. धर्मवीर चित्रपट निर्माण दाखवला गेला. त्याच्यानंतर आता धर्मवीर 2, लोकांची मागणी होती धर्मवीर 2 कधी येणार कधी येणार, आणि या सगळ्या टेक्निकली बाबी करता करता आता हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे. एक काढला तेव्हाही असा काही उद्देश नव्हता आणि आता प्रदर्शित केला आहे त्याचाही काही तसा उद्देश नाही, हा योगायोग असू शकतो, परंतु निश्चितपणे हा चित्रपट उत्कृष्ट चित्रपट म्हणून निश्चितपणे गणला जाईल आणि प्रतिसादही नागरिकांचा याला मिळेल. मी त्याचा साक्षीदार आहे आणि जशी सराव परीक्षा होते, ज्या पद्धतीने होते, म्हणजे अजिबात शिवसेनेचा कार्यक्रम म्हणून नाही तर सराव परीक्षा म्हणून ज्याप्रमाणे निरीक्षक येतात, सुपरवायझर एकच असतो, घंटा वाजवली जाते, शिपायाकडून पाणी दिलं जाते, म्हणजे तंतोतंत वातावरण, ज्या वातावरणामध्ये SSCची परीक्षा देताना जाणार त्याचीच सराव परीक्षा म्हणून खऱ्या अर्थाने दिघे साहेबांनी ही सुरू केली. त्यावेळेला मी स्वतः निरीक्षक म्हणून सर्व शाळांमध्ये फिरत होतो आणि निश्चितपणे या परीक्षेच्या माध्यमातून एखाद्याला 60% असतील तर फायनल परीक्षेमध्ये 70-80% विद्यार्थ्यांचे गुण वाढलेले आहेत आणि निश्चितपणे हा उपक्रम आजही एकनाथजी शिंदे साहेब यांनी पुढे चालू ठेवलेला आहे.
हिंदू ध्यासी हासी संन्यस्त राखुनी.